राज ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरे यांच्या
विजय विजय
ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. इधर इकडनं ना, इकडनं.
ठाकरे तुम आगे बढ़ो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या
हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो.
राज ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज ठाकरे तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एक नारा दिल से, एक नारा दिल से, एक नारा सेनेच्या राज ठाकरे यांच्या
विजय विजय असो. विजय असो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या
आज सगळे सिव्हिलमध्ये काय या आमच्या
राज ठाकरे यांचं.
त्यांना बोलवा ना पहिला, त्यांना बोलवा पहिला. त्यांची ती सवय आहे, आज एक तास उभा नाही राहणार हा भाई. हा, दोन मिनिटात बोलून घ्यायचं. हा, त्यांना अगोदर बसलं पाहिजे.
ते बसले पाहिजे ना राजा.
आपण हा दे, आपले आहेत? अच्छा, दे मेरे को एक सेट.
ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
परिवहन का कॉपी इधर.
ठीक आहे.
थोडी त्यांना जा- दिसतंय का? जागा कर जरा.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या.
आडवे साहेब, त्यांना सांगा जरा लवकर यायला, त्यांची ती सवय आहे, अर्धा एक तास लावतील, तेवढी वेळ थांबणार नाही.
सेनेचा, आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा.
तो कुठे आहे आपला तो संतोष? त्याला घे पुढे. राहुल, हा अजून होता ना तो, तुम्ही दोन या.
साहेब, त्यांना बोलवताय का काय आता तिकडे जायचं?
साहेब, त्यांची ना त्यावेळी पण सवय आहे, तेव्हा पण एक तास लावला त्यांनी.
नाही नाही, कसं आहे, फुकट इकडे कसं आहे की आता लॉ अँड ऑर्डर फुकट खराब झाला. आम्ही शांतपूर्वक त्या ठिकाणी करायचा विचार आहे. आता ते म्हणजे या तिकडे बसले पाहिजे होतं ना आतापर्यंत. नसेल तरी सांगा मग.
हा, ठीक आहे.
मग कायदा सुव्यवस्था आम्ही हातामध्ये घ्यायला तयार आहोत.
तर त्यांना माहिती आहे दोन वाजता यायचं आहे, त्यांनी बसलं पाहिजे ना इथे.
हा, चुकीची गोष्ट आहे एकदम.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. राजसाहेब आगे बढ़ो, राजसाहेब आगे बढ़ो.
थोडा ए थोडी जागा कर,
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
थोडी जागा कर ना असे,
महाराष्ट्र नवनिर्माण
थोडी जागा कर, जागा कर जरा थोडे पाठीवा.
खेडेगाव साईडला.
त्यांना तुम्ही सांगत नाही का आम्ही येतोय? मग त्यांना थांबलं पाहिजे ना. मग आम्ही आमच्या पद्धतीने करायचं का? आम्ही तुमच्या सगळ्यांचा मान सन्मान ठेवतोय, त्याचा नाही ठेवत. तुम्ही आपल्या इकडचे सगळे स्थानिक आहेत म्हणून.
आम्ही पण त्यांना जेवढं होईल तेवढं बोला, लवकर लवकर येऊन अटेंड करा तुम्हाला.
नाही तर उद्या मी जाऊ का आतमध्ये? तर मी जाणार आतमध्ये.
सेनेचा आदरणीय राजसाहेब ठाकरेंच्या.
पहिलं पण सांगितलेलं त्यांना, पहिलं अटेंड करा, उगाच वेट करू.
त्यांना काय समजत नाही का? काय येत का नाही कोण? काय प्रॉब्लेम काय? हा, जास्त समजते का रे? प्रेमाने बोलवतोय, समजत नाही का तुम्हाला?
नाही, येतो. पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट, पाच मिनिट. येता येता थांबा जरा.
कोण आहे रे? कोण आहे?
जरा जरा थांबा.
नाही ना, बरोबर आहे ना, ते येत नाही, त्यांना समजत नाही का?
येतो, एक जण जेवण करतो, येतो.
अरे जेवण करतोय तर लवकर जेवायचं ना त्यांनी. जेवतो काय
हॅलो.
साहेब? ते जाणून बुजून करताय, उगाच काय होणार, भांडणं होणार. सांगा, हे बोलतील तिथे जाऊ आपण.
आंदोलन.
अरे काय तोंड लपवताय? असं कामच करायचं ना, तोंड लपवावं लागतोय. हा,
कोण आले रे? कोण आले?
त्याचं तोंड लपवायसारखं काम करायचं नाही पहिला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
या नाही ना, काढणार ना मास्क. मास्क काय टाकणार? काय काय इथे काय आम्ही काय पेशंट आहे काय? अरे बस आणि ते बसा. आ गेलो.
अरे अनिस भाई,
ए बॉटल हटव रे.
ए अनिस भाई कुठे आहेत?
ए संतोष, बॉटल खाली ठेव सगळे.
हा, ए
ए पहिला मास्क काढा दोघांनी. मी सांगतोय दोघांनी मास्क काढायचा.
काय माझा प्रॉब्लेम आहे?
आम्ही का पेशंट नाही? पेशंट आहे का आम्ही? हा का टीबी आहे आम्हाला? चल बस तिथे. प्रेमाची भाषा कळतच नाही तुम्हा लोकांना.
ए अनिस भाई कुठे?
मास्क घालून येत आहे. काम असे करायचेच नाही ना की आपल्याला मास्क घालावा लागतो.
ते मोबाईल दे ना माझा माझा
संजय भाई या बाजूला, आपल्या लोकांनी या बाजूला आहे. हो हो करतो. हे ना सगळे व्यवस्था पहिला करून ठेवायची, समजलं ना? इथे तुम्हाला अगोदर पत्र दिलंय.
हो, झाले नाही सगळे अरेंजमेंट आपण केलेले होते.
ए विकी, नाही, पहिली गोष्ट तुम्ही फायनल ऑथॉरिटी आहे काय आहे?
कसं आहे सर, मी मुंबईचा टीम लीड आहे.
थांबा रे,
हा बोला.
मी मुंबईचा टीम लीड आहे. मुंबईचा सप्लाय मी हँडल करतो.
हा
जे तुम्ही बोलता डिसिजन मेकिंग, कसं असतं, आमची ऑर्ग मोठी आहे, ठीक आहे.
शांत राहा.
हा
तर माझं नाव आशिष ठोके आहे, ठीक आहे, ठोके.
हा ठोके.
तर म- कसं आहे की आपल्या आपली टीम मोठी आहे, त्याच्यामुळे कसं आहे ना, मी एकटा डिसिजन मेकर नाही, मी पण डिसिजन मेकरचा एक पार्ट आहे, पण मी एकटे नाही घेऊ शकत.
हा
आता समजा आमच्याकडे चार वेगवेगळ्या टीम्स आहे, तर आम्हाला सजेशन पुढे देऊन
हा
तो कुठं गेला आपला?
डिसिजन मेकिंग करायला लागतं.
राहुलला घे ना पुढं, त्याला कुठं पाठी थांबवतं? दोघांना पुढं घे.
ठीक आहे. आता तुम्ही मुंबईला लीड करताय ना?
हो हो हो
सर्वप्रथम आम्ही तुम्हाला एक निवेदन दिलं, ते वाचलं का?
हो सर.
हा, आता त्याच्यामध्ये आज एवढा मोठा पुलवामाचा मोठा ते झालेला आहे, है ना, आतंकवादीचा हल्ला झालेला आहे आणि त्याच्या काय म्हणजे एक सुरक्षेचा मोठा विषय आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे सर.
हा, हे तर आम्ही पहिला अगोदर एकोणीस एप्रिललाच तुम्हाला पत्र दिलं आहे आणि हे जी घटना झाली ते नंतर झालेली आहे आणि त्याच्या अगोदर पण आम्ही तुम्हाला
राईट. बरोबर.
दोन पत्र दिलेले आहेत. एक दिला आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला आणि एक दिलेला आहे एकोणीस मार्च दोन हजार चोवीस आणि एकोणीस तारखेला पण आम्ही एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला पण पत्र दिलेलं आहे.
बरोबर
त्याच्यामध्ये सुरक्षा हा महत्वाचा विषय आहे.
बरोबर आहे
आज पण आता आता मोबाईलमध्ये माझा व्हिडिओ पण आहे. पहिला तर माझी एक महिला शाखा अध्यक्ष आहे. तुम ते तुमचा ऍप काढल्याच्या नंतर गाडी नंबर एक येते आणि दुसरी गाडी नंबर पाठवली जाते. त्या ठिकाणी माझ्या महिला शाखा अध्यक्षाने चोप पण दिलेला आहे. ते मी पोलिसांना पण ते विषय आता मी ते दाखवतो तुम्हाला पण व्हिडिओ. म्हणजे गाडी तुम्ही ज्यावेळी बुक केला तर तीच गाडी यायला पाहिजे ना, मग दुसरी गाडी कशी येते?
बरोबर आहे. आता त्यात कसं आहे सर, आपले कसे असतं की आपण आपला हा मेन ऑफिस इकडे, त्यानंतर आपले तीन सपोर्ट ऑफिस आहे मुंबईमध्ये, चकालाला आहे, कांदिवलीला आहे आणि वाशीला आहे.
हा हा
इथून जे पण आपण ऑनबोर्डिंग करतो तिकडून जेन्युइन येतं. जर तुम्हाला जर कोणी
एक खुर्ची साहेबांना आण ना.
हा
सर, आता ती गाडी कुठली आली आहे, कशी, आता तुम्हाला तुमच्याकडे जी आली आहे त्याच्याकडे आपल्याला इन ॲपमध्ये ना कंप्लेंट रेस करायची रिक्वेस्ट असते की मला चुकीची गाडी आली आहे, आपण त्याच्यावरती फॉलो बॅक करतो आणि ते त्यांची बंद करतो आपण.
हा हा हा
तसं आपल्याला चालत नाही. ठीक आहे.
आणि लोकांनी तेच करत बसायचं का प्रत्येक वेळी?
नाही नाही, हे एक सेकंड, ऐक ऐक ऐक, तुम्ही लोक साहेब तुम
बघा आता आपण
नाही, प्रत्येक महिलांना माहित नसतं ना ही गोष्ट.
हे थांब. हे पोलीसवाले इथे उभे आहेत, घाटकोपर पोलीस.
हम्म.
साहेब, मी तुम्हाला एक वेगळी कंप्लेंट देतोय. हे लोक काय करतात, इथं समजा एक परमनंट आयडी कुठं गेला तो, हे बघा, ही परमनंट आयडी होती. ह्याला काय केला, काहीतरी एक फॉल्ट काढला, ह्याची आयडी ब्लॉक केली, बरोबर आहे, फक्त सेल्फीमध्ये ब्लॉक केली. मग इथं एक मिनिट एक मिनिट थांब तो थांब.
बोलू दे बोलू दे बोलू दे.
मग इथं हे लोक काय करतात, एक एजंट इथं यांचा बसलेला आहे, एक एजंट धारावी, इथं वेगळे वेगळे जागेवर बसलेले आहेत. ते काय करतात, पंचवीसशे रुपये घेतात. पंचवीसशे रुपये मध्ये पंचवीसशे रुपये मध्ये काय करतात, ती आयडी तर ब्लॉक झाली, काय करणार, लायसन्स एकाचा घेतात, आधार कार्ड एकाचा घेतात आणि फोटो काहीतरी फोटोशॉपमध्ये वेगळा थोडा चेंज करून.